हजार छव्वीस साठी अत्यंत उपयुक्त माहिती. दवंडी, आपली बातमी, आपलं महाराष्ट्र. विद्यार्थ्यांसाठी करिअर मार्गदर्शन, शिष्यवृत्ती माहिती आणि परीक्षा व नोकरी संधी.
शेतकरी आता केवळ शेतीच करत नाहीत, तर तंत्रज्ञानाचा वापर करून बाजारात पुढे जात आहेत. आरोग्य आणि कायदेशीर माहितीमुळे त्यांचं जीवनमान उंचावत आहे.
महिलांसाठी शासकीय योजना, वर्क फ्रॉम होम संधी, आरोग्य व कायदेशीर माहिती.
नोकरी शोधणाऱ्यांसाठी सरकारी व खाजगी नोकऱ्यांची माहिती, भरती अपडेट्स, अर्ज प्रक्रिया व मार्गदर्शन कक्ष.
ज्येष्ठ नागरिकांसाठी पेन्शन योजना, आरोग्य सुविधा, सरकारी सवलती व लाभ.
सर्वसामान्य नागरिकांसाठी केंद्र व राज्य सरकारी योजना, ऑनलाईन सेवा व अर्ज माहिती, आवश्यक कागदपत्रे व अपडेट्स.
अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी दवंडी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.